नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Winsdom I A एसच्या थ्री मिनिट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत. मूलभूत हक्कांचा विचार करत असताना कलम चौतीस एक्झॅक्टली काय आहे त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मूलभूत हक्क या ठिकाणी आपल्याला माहिती आहेत की ते ॲब्सोल्यूट नाही आहेत, त्यावरती काही बंधने लादलेली आहेत. तसेच बंधने कधी लागू शकतात तर एखाद्या भार भागामध्ये, भारतामध्ये किंवा एखाद्या कुठल्याही एरियामध्ये जर मार्शल लॉ लागू झालेला असेल तर आपले जे फंडामेंटल राईट्स आहेत तर त्यावरती बंधने घातले जातात. आणि मार्शल लॉ हे तत्व जे आहे मित्रांनो आपण ब्रिटनकडून घेतलेलं आहे, हा पण एक पॉईंट लक्षात घ्या. परंतु हे मार्शल लॉ काय असते तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी युद्धाची परिस्थिती असते, अशांतता असते, दंगली निर्माण होतात किंवा कायद्याचं उल्लंघन होऊ शकतं किंवा बरेच असे आजार असतात की त्या आजाराने मित्रांनो ते पॅन्डेमिक असतात, जसे की कोरोनासारखी परिस्थिती असेल. मग आता ही हाताबाहेर गेलेली जी परिस्थिती आहे त्याला जर पूर्ववत करायचं असेल तर आपल्याकडे ज्या लॉ एन्फोर्समेंट एजन्सी आहेत, जसे की आर्मी असेल किंवा सी ए पी एफ असेल किंवा पोलीस दल असतील किंवा इतर कुठलीही ऑर्गनायझेशन जे लॉ एन्फोर्समेंट एजन्सीच्या अंतर्गत येते, तर यांना अशा विशेष पॉवर देतं. मग आता हे मार्शल लॉ जसं की तुम्हाला माहिती असेल Armed Forces Special Power Act, ठीक आहे, जसं की हा जम्मू काश्मीरमध्ये लागलेला आहे किंवा नॉर्थ ईस्टमध्ये हा कायदा लागू झालेला आहे. मग आता या ठिकाणी आतंकवादी कारवाया मोठ्या प्रमाणामध्ये होतात किंवा नक्षलवादी कारवाया आपल्याला बघायला मिळतात किंवा या ठिकाणी अशी परिस्थिती आहे जी हाताबाहेर जाऊ शकते आणि देशाची सुरक्षितता जी आहे तर ती धोका देते. मग आता या परिस्थितीवरती कंट्रोल आणायचं असेल तर त्या ठिकाणी विशेष असे अधिकार आपल्या लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला द्यावे लागतील आणि म्हणून मग अशा प्रकारचे जे कायदे बनवले जातात त्याला मार्शल लॉ आपण म्हणतो, ज्या ठिकाणी नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहेत तर ते डावलल्या जाऊ शकतात किंवा त्यावरती बंधने येऊ शकतात, कारण परिस्थिती आपल्याला पूर्ववत करायची आहे, बरोबर आहे. समजा त्याचबरोबर सेक्शन वन फोर्टी वन असेल, I P सीचं वन फोर्टी फोर असेल, जे संचारबंदी असेल, जमावबंदी असेल, हे सेक्शन लागू झाल्यानंतर ऑटोमॅटिकली आर्टिकल नाईन्टीन आपलं कर्टेल होतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कलम चौतीस जे आहे तर ते सांगत असतं की एखाद्या भागामध्ये जर मार्शल लॉ लागू झाला असेल तर फंडामेंटल राईट्सवरती मर्यादा येते. आता हे मार्शल लॉची जी डेफिनेशन आहे ते काही आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलेली नाही आहे, परंतु त्याचा मोठा मोठी लेवलला जर आपण विचार केला तर ते लष्करी शासन असा आपण समजून घेऊ शकतो. आणि आताच मी तुम्हाला सांगितलं की कुठले कुठले कारणं ते असू शकतात. तर मित्रांनो, परीक्षाभिमुख ही माहिती आहे, इथपर्यंत आपण पोचत नाही तर ह्या प्रकारचे जे आर्टिकल आहे जिथं आपलं लक्ष जात नाही तर ते अगोदर करून घ्या. आणि थ्री मिनिट सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind.